गोव्यात दागिन्यांच्या दुकानावरील दरोडा फसल्यानंतर हुबळीला जात असताना रामनगर पोलिसांनी अनमोड चेकपोस्टवर दोघांना तर मोले चेकपोस्टवर गोवा पोलिसांनी एकास अटक केली आहे. त्यांच्याकडून 3 पिस्तुलं व बुलेट जप्त केले असून या प्रकरणातील दोघे जण फरार आहेत. रामनगर पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे गोवर्धन सिंग राजपुरोहित, श्यामलाल नेगनाळ अशी असून पुणे पोलिसांनी लाडू काका सिंग याला अटक केली आहे. एकूण 5 जणांची ही टोळी असून त्यातील दोघे अनमोडच्या जंगलात फरार झाले आहेत. हे संशयित सर्व राजस्थान येथील आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी संध्याकाळी गोव्यातून कर्नाटकात येणाऱ्या बसमध्ये अनमोड अबकारी तपासणी नाक्यावर दारू तस्करी संदर्भात तपासणी मोहीम सुरू असताना बसमध्ये असलेल्या 5 जणांची हालचाल संशयास्पद वाटली. त्यामुळे अबकारी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या बॅगेची झाडाझडती घेतली असता दोघांकडे बेकायदेशीर बाळगलेली पिस्तूल व बुलेट सापडली. त्यावेळी त्यांच्या सोबत असलेल्या तिघांनी बसमधून पळ काढला. मात्र अबकारी विभागाने दोघांना ताब्यात घेऊन नंतर रामनगर पोलिसांच्या स्वाधीन केले. हे प्रकरण रामनगर पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर फरार झालेल्या तिघांचा शोध घेतला, पण ते मिळाले नाहीत. मात्र शनिवारी रात्री उशिरा त्यापैकी लाडू काका सिंग याला मोले चेकपोस्टवर कुळे पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडूनही कुळे पोलिसांनी पिस्तूल आणि बुलेट जप्त केले. गोव्यातील दरोड्याचा प्लॅन फसल्यानंतर बसमधून कर्नाटकात जाणे या संशयित दरोडेखोरांना सुरक्षित वाटले असावे. त्यामुळे त्यांनी सरकारी बसचा वापर केला. कर्नाटक सीमेवर दारूची तस्करी रोखण्यासाठी दररोज वाहनातील साहित्याची तपासणी करतात याची कल्पना त्यांना नव्हती. पण अनमोड चेकपोस्टवर अबकारी कर्मचारी वाहनातील सर्व साहित्याची तपासणी करताना पाहून या संशयित दरोडेखोरांचे दाबे दणाणले व त्यावेळी त्यातील तिघांनी बसमधून उतरून पळ काढला. सर्व संशयित आरोपी राजस्थान येथील आहेत. त्यांची गोवा आणि रामनगर पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. मात्र ते गोव्यात नेमके कशासाठी आले होते आणि कर्नाटकात का जात होते हा मोठा प्रश्न आहे. गोव्यातील एका मोठ्या सोन्याच्या दागिन्याच्या दुकानाला लुटण्यासाठी गेले होते की सोने दागिने व्यावसायिकाच्या खुनाची सुपारी घेऊन ते आले होते, यातील रहस्य पोलिसांच्या चौकशीतून उघड होणार आहे. DD report, Super Explore News.